ब्लॅकमेलिंगचा आरोप केला जातोय, अ, काय सांगायला संदर्भात? कारण की
तेच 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 तुम्हाला सांगते, ब्लॅकमेलिंग जर केलं असतं तर प्रवीण महाजन जिवंत राहिले नसते, Pramod Mahajan पंतप्रधान राहिले असते आणि मी विधवा म्हणून जीवन जगले असते दोन हजार सहापासून, जे मी चार वर्षांनी जगते, त्याच्या दोन हजार दहापासून जगते, ते मी सहाच्या आधीच जगले असते. कारण असं कोणी कोणी भावाभावाला ब्लॅकमेल करत नाही आणि जर एवढं मोठं ब्लॅकमेल जर भावाने केलं असतं तर Pramod महाजनांनी प्रवीण महाजनांना ठेवलं असतं का? असं नसतं ठेवलं.
पुन्हा एकदा हे प्रकरण समोर आलेलं, काय नेमकं कारण असेल? कारण की अ, ब- गोपीनाथ मुंडेंचे वारसदार कोण अशा प्रकारच्या अ, जे काही सगळं च- चक्र चक्र फिरत असताना दुसरीकडे आता हे प्रकरण पुन्हा समोर आलेलं आहे.
कशाच्या बाबतीत?
Prakash महाजनांचा आणि प्रवीण महाजन किंवा मग जे काही प्रकरण आहे गेल्या वीस वर्षापासून जी फाईल बंद होती पुन्हा एकदा समोर आलेलं, काय सांगाल?
नाही, ती फाईल बंदच आहे. ते आता काहीतरी फुटेज मिळावा किंवा मोठेपणा काहीतरी सांगावं किंवा त्यांना कोणाकडनं सांगण्यात आलं असावं म्हणून ते बोलतायत. ॲक्च्युली या मुंडेंशी माझा काहीच संबंध नव्हता. तुम्हाला मी खरं सांगू का, माझा महाजन परिवाराशी संबंध होता. महाजन परिवारातून ज्या बातम्या यायच्या त्याच्यातून मला तुम्ही लोक विचारायला यायचे, त्याच्यावर मी उत्तरं द्यायची. मुंडेंचा माझा यथार्थी संबंध नव्हता. ह्या तुमच्या राजकीय दृष्टिकोनातून म्हणा किंवा बातम्यांमधून संबंध केव्हा आला? माझी जमीन ह्या लोकांनी खाल्ली त्यावेळेसपासून माझं पूर्णपणे यांच्यावर लक्ष केंद्रित झालं आणि मी यांच्यावर केस टाकली. केस टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचली आणि त्याच्यानंतर आम्ही एकामेकांच्या समोरासमोर मुंडेंविषयी मला बोलायची वेळ आलेली आहे. आज तुम्ही मला काल विचारलं होतं की वारसा हक्काप्रमाणे कोण राहील, त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने एक राजकीय दृष्टिकोनातून मी उत्तर दिलं होतं. मी कोणालाही व्यक्तिशः वाईट म्हटलेलं नाही आहे. राजकारणामध्ये ती बिघडलेली आहे, व्यक्तिशः ती नेहमीच चांगली होती, चांगली आहे, चांगली राहील.